नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. मित्रांनो, आजची स्टोरी खूपच इंटरेस्टिंग आहे. का तर तुम्हाला पूर्ण स्टोरी वाचल्यानंतर कळेलच. त्याआधी मी तुम्हाला माझा परिचय देतो. माझं नाव रोहित आहे आणि मी नेमकाच वयामध्ये आलो होतो. मला 19 वर्ष लागलं होतं. मी एका झोपडपट्टीत राहत होतो. तिथलं वातावरण खूप गजबजलेलं होतं. शिक्षणाचं म्हटलं तर मी 5वी नापास होतो. माझ्याकडे लक्ष देणारे कोणीही नव्हतं, त्यामुळे शिक्षणाचा काही प्रश्न येतच नाही. लहानपणापासूनच जी मजुरी मिळेल ती मी करायचो. कधी पेंटरचे काम, कधी मातीकाम, कधी केटरिंगचं काम. मला जेव्हा जेव्हा केटरिंगचं काम मिळायचं तेव्हा मी खूपच खुश होऊन जायचो, कारण की त्या कामामध्ये मला पैसे तर मिळायचे, पण जेवायलाही खूप छान छान मिळायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला तिथे एकशे बडकर एक नवीन वयात आलेले चेहरे मला बघायला भेटायचे आणि माझी भावना ही जागेवर न राहता पूर्ण हलवून जायची. त्या लग्नामध्ये वयात आलेल्या मुली, टच्च शरीराने भरलेल्या आंटी, ते बघून माझा स्वतःवरचाच कंट्रोल राहायचा नाही आणि मला नाईलाजाने तिथे एखादी खाली रूम बघून आणि बाथरूम बघून हतबल करावं लागायचं. माझे हे दिवस खूपच छान चालले होते. काही दिवसांनी लग्न सराई संपली आणि केटरिंगचं कामही बंद झालं. थोडं थोडं काम मिळायचं, कधी पेंटर, कधी मातीकाम, पण जी मज्जा केटरिंगच्या कामात होती ती कोणत्याही कामात नव्हती. काम कमी असल्यामुळे मी माझ्या मित्रासोबत माझ्या झोपडपट्टी एरियामध्येच टवाळक्या करत बसायचो. या मुलीकडे बघ, त्या मुलीकडे बघ आणि त्यांना हिलगावण्याचा प्रयत्न करायचो. पण त्या ऑलरेडीच कुणा ना कुणासोबत फिक्स झालेल्या असायच्या. त्यामुळे त्यावेळेला माझ्यावर खूप वाईट परिस्थिती आली होती आणि मला हातबल केल्याशिवाय काही पर्याय नव्हता. आणि माझं हतबल काही साधंसुधं नव्हतं. एकदा की कामाला लागलो की 4-5 वेळेस एकाच टायमामध्ये हातबल करायचं आणि पार सुजवून टाकायचो. असेच दिवस जात होते. आमच्या झोपडपट्टीमध्ये एक दिवस एक फॅमिली किरायाने राहण्यासाठी आली. त्या फॅमिलीमध्ये 2 मुली आणि त्याचे आईवडील असे 4 जण होते. दोन्ही मुली दिसायला खूपच सुंदर होत्या, पण मोठीवाली ही जास्त सुंदर होती. ती शरीराने बारीक होती, पण तिच्यामध्ये झलक माधुरीची होती. नाकी डोळे, केसांची हेअरस्टाईल आणि अस्तित्व तर विचारू नका, कारण की शरीराने जरी ती बारीक होती पण अस्तित्वाने नाही.
तिच्या शरीराविरुद्ध तिचे अस्तित्व होते. आता जर असं रूप म्हटलं तर कोणीही मागे लागेल आणि त्यामध्ये ती झोपडपट्टी, तिथे एकशे बडकर एक महारथी राहतात. नवीन पाखरू दिसलं की ते कसं उडवायचं त्यांच्यासाठी ते सगळे लाळ काढूनच तिच्या घरासमोर बसायचे. सगळ्यामध्ये पैज लागली होती की हे पाखरू मीच उडवीन आणि त्याच्या जीवनामध्ये भावना टाकेन. सगळे वेगळ्या वेगळ्या परीने त्या मोठ्या पाखराला पटवण्याचा प्रयत्न करत होते आणि मीही त्यांच्यामध्ये सामील झालो होतो. पण मी सगळ्याहून काहीतरी हटकेच केलं. ती ज्या वाड्यामध्ये राहायला आली होती तिथे एक बारका मुलगा पण राहत होता, 11-12 वर्षाचा. मी त्याला माझा टिप्पर बनवला. त्याला मी कधी चॉकलेट, बिस्किट, कधी तो जे म्हणायचा त्याला खायला द्यायचो आणि त्याच्याकडून तिची पूर्ण इन्फॉर्मेशन काढायचो. आणि तोही एवढं खायला भेटतं म्हणलं तर तोही जोमाने कामाला लागला होता. त्याने एक एक करून मला तिची पूर्ण माहिती दिली. तिचं नाव होतं छकुली आणि ती एका हॉस्पिटलमध्ये नर्स म्हणून काम करत होती. आणि त्याच्याकडून मला हेही कळालं की तिचा अजूनपर्यंत कोणीही जवळचा मित्र नाही. त्यामुळे मी खूप खुश झालो होतो की आता तर माझी लाईन पूर्ण क्लिअर आहे. मी त्याच्याकडून तिच्या हॉस्पिटलचा ॲड्रेस घेतला आणि एक दिवस तिला तिच्या हॉस्पिटलमध्ये भेटायला गेलो. तेव्हा ती तिच्या कामामध्ये व्यस्त होती. मी बळजबरीच 11-12 वर्षाच्या मुलाला माझ्यासोबत पेशंट म्हणून घेऊन गेलो. तेव्हा तिने आम्हा दोघांना बघितलं आणि ती त्याला बोलायला लागली की तुला काय झालं? तेव्हा त्याने काहीही न लपवता तिला डायरेक्ट सांगून दिलं की याने मला बळजबरी इथे पेशंट म्हणून आणलं आहे. तेव्हा ती तिच्या तोंडावरती हात ठेवून लाजत हसायला लागली आणि माझ्याकडे त्या नजरेने बघायला लागली. ती ज्या प्रकारे मला बघत होती, माझी भावना पूर्ण हलवून गेली आणि मीही थोडं घाबरत घाबरत तिला बोललो, नाही हा खोटं बोलत आहे. पण तिला कळालं होतं की हा मुलगा इतक्या दिवसापासून माझी माहिती काढतोय ती कशासाठी, आज तिला कळालं होतं. त्यामुळे तिच्या चेहऱ्यावरती होकार असल्याचे हावभाव दिसत होते. तेव्हाच तिने तिच्या मैत्रिणीला बोलावलं आणि म्हणाली की या बारक्या मुलाला तुझ्यासोबत तिकडे घेऊन जा आणि त्याला काहीतरी खायला दे.
त्याला पाठवून दिल्यानंतर ती माझ्यासोबत बोलायला लागली. म्हणाली, तुझी ही अदा मला खूप आवडली आणि मला छानही वाटलं की कोणीतरी माझ्यावरती प्रेम करतोय आणि माझी माहिती घेतंय. त्यावेळेला मी जास्तही न विचार करता तिचा हात हातात घेतला आणि तिला त्या हॉस्पिटलच्या बिल्डिंगच्या टेरेसवर नेलं आणि तिला प्रपोज केला. तिला म्हणालो, जेव्हापासून तू आमच्या झोपडपट्टीमध्ये राहायला आली आहे तेव्हापासून मी तुझ्यासाठी पागल झालो आहे. मला तू खूप आवडतेस. तू मला एक मोका देशील माझं प्रेम दाखवण्याचा? तेव्हा ती खूपच गालातल्या गालात हसली आणि हळूच हो म्हणाली आणि म्हणाली, मला आवडेल तुझं प्रेम करणं. जर तू मला पटवण्यासाठी अशा काही गोष्टी करू शकतोस तर मला खुश ठेवण्यासाठी तू काहीही करू शकतो. मला हे कळालं आहे, त्यामुळे माझ्याकडून तुझ्यासाठी होकार आहे. मी दुसऱ्या मुलीसारखं नाटक केलं असतं. मी विचार करून सांगते किंवा उद्या सांगते किंवा 2-4 दिवसांनी सांगते, पण मला तू खरंच मनापासून आवडलेला आहे. त्यामुळे जा आणि आता मित्रासोबत पार्टी कर. हे ऐकून तर माझी भावना तिथेच खूपच हलली होती आणि तिने ती बघितली आणि खूपच लाजरीपुजरी झाली आणि गालातल्या गालात माझ्या भावनाकडे बघून हसायला लागली. मी टेरेसवरून इकडे तिकडे बघत तिच्या ओठांवर माझे ओठ ठेवून दीर्घ चुंबन घेतले आणि तिच्या जीवनामध्ये माझी भावना टाकून उभ्यानेच आम्ही सुंदर वेळेचा अनुभव घेत होतो. ती माझ्या गळ्यात पडून अक्षरशः खूप रडली. पहिल्यांदाच जर भेटतोय आणि तेही उभ्यानंच, त्यामुळे ती जास्तच रडली, पण आनंदीही त्याहून जास्त होती. ती माझ्या भावनाची दिवाणी झाली होती. खूप सुंदर वेळेचा अनुभव घेतल्यानंतर आम्ही तिथेच काही वेळ बसलो आणि काहीही न बोलता एकमेकांच्या डोळ्यात डोळे टाकून बघतच बसलो होतो. तोही क्षण खूपच वेगळा होता, सुंदर वेळेच्या पलीकडचा, कारण की झलकच माधुरीची होती ना. थोड्या वेळाने तिच्या मैत्रिणीचा फोन आला, अगं कुठे आहेस तू? पेशंट आलेले आहेत आणि हा मुलगा पण विचारतोय की हे दोघेजण कुठे गेलेत. आम्ही लगेच आवराआवरी करून शेवटचं आणखी एकदा दीर्घ चुंबन घेऊन खाली हॉस्पिटलमध्ये आलो. तेव्हा तिची मैत्रीण बघून आमच्या दोघांकडे खूप हसत होती.
तिचीही थोडी नजर माझ्या भावनाकडे गेली होती आणि तिने हसतच मला थोडं बोलली. मी तिला माझा परिचय दिला आणि तिने तिचा. शेवटी मी छकुलीला म्हणालो, छकुली आता आम्ही निघतो. आणि आम्ही खाली उतरतच होतो तेव्हा छकुली पळत पळत माझ्या मागे आली आणि म्हणाली, अरे बावळट, तुझा नंबर तर दे. मी लगेच माझ्या डोक्याला खाजवत, अरे हो, आणि मी माझा नंबर तिला दिला आणि तिचा नंबर घेतला आणि म्हणालो, संध्याकाळी बोलूयात. आणि असं म्हणून मी तिला बाय करून निघालो. जाताना मी खूप खुश होतो. त्यामुळे मी त्या मुलाला छोटीशी पार्टी दिली, कोल्ड्रिंक्स, सँडविच. तो मुलगाही खूप खुश झाला, पण त्याला माहीत होतं की ही माझी आजची शेवटची पार्टी आहे. त्यामुळे त्याने मला त्या दिवशी चांगलीच तोडीपाणी दिली आणि आम्ही घरी चालले गेलो. त्या दिवसानंतर छकुली आणि माझं बोलणं फोनवरच चालू असायचं. कधी आम्ही गार्डनमध्ये फिरायला जायचं तर तिथे सुंदर वेळेचा अनुभव घ्यायचा. कधी हॉस्पिटलमध्ये नाईट ड्युटी असली की तिथे आम्ही सुंदर वेळेचा अनुभव घेत होतो. आणि कधीकधी तर खूप लांब जाऊन निसर्गरम्य भागात फिक्कट गुलाबीला सुजवायचो. छकुलीला आता माझ्याशिवाय करमत नव्हतं. ती म्हणाली, लग्न करेल तर तुझ्या सोबतच करेल, नाहीतर दुसऱ्यासोबत कुणासोबतही करणार नाही. आणि मीही तिला तेच म्हणालो की तू कोणतीही चिंता करू नको, जर काही अडचणी आल्या तर मी बघून घेईल. आणि मी तिच्या घरी तिचा हात मागण्यासाठी गेलो तेव्हा तिचे घरचे मला खूप बोलले. मला म्हणाले, आमच्या मुलीला तू फसवलं आहे, ती आमच्या घरातली मोठी मुलगी आहे, आमची इज्जत आहे, तू ती भर रस्त्यामध्ये उधळवणार असेल तर आम्ही तुला आधीच सतर्क करतोय की तू असं काही करू नको, नाहीतर तुला खूप महागात पडेल. पण छकुली आणि आमचं प्रेम खरं होतं, ते तुटणाऱ्यामधलं नव्हतं. आम्ही काही दिवस धीर धरला आणि शांत बसलो, पण आमच्या भेटीगाठी चालूच होत्या. जीवनामध्ये भावना टाकून त्या सुंदर वेळेचा आम्ही अनुभव अधूनमधून घेतच असायचो. त्यामुळे आम्हाला एवढी काही घाई नव्हती लग्न करायची.
तिला फिक्कट गुलाबी सुजून भेटायची आणि मला माझी भावना. त्यामुळे आम्ही लग्नाचं काही टेन्शन घेतलं नाही. पण आता आमचं प्रेम प्रकरण चालू होऊन 2-3 वर्ष झाले होते. आता मला कुठेतरी वाटत होतं की आता सिरियस होणं खूप गरजेचे आहे. त्यासाठी मी विचार केला की मी आता माझ्या मामाकडे मुंबईला जाऊन तिथे पैसे कमवल आणि वापस येऊन छकुलीसोबत थाटामाटात लग्न करेल. मी पुढचा विचार नव्हता केला की छकुलीच्या घरचे राजी होतील की नाही, पण मी माझ्या बाजूने तयार होतो. मी म्हटलं त्या टायमाला आपण बघून घेऊ काय करायचं, तर ते जर राजी झाले तर खूपच चांगली गोष्ट, नाही झाले तर मग आपण काहीतरी डिसिजन घेऊ. आणि मी माझ्या घरच्यांना सांगितलं की मी आता इथे काम करणार नाही, मला इथे काम मिळतं कधी नाही मिळत, त्यामुळे मी आता मामाकडे मुंबईला पैसे कमवण्यासाठी चाललो आहे. आणि शेवटचं छकुलीला भेटायला गेलो. त्या दिवशी छकुली माझ्यासाठी खूप छानपैकी तयार होऊन आली होती. तिला बघतच राहावं अशी ती मादक दिसत होती. त्या दिवशी आम्ही खूप गप्पा मारल्या, खूप सुंदर वेळेचा अनुभव घेतला. फिक्कट गुलाबीला मी खूप स्पर्श केले, खूप जीव लावला, खूप सुजवलं. त्या दिवशी छकुली मला म्हणाली, तू आज घरी जाऊ नको, मी हॉस्पिटलला नाईट ड्युटी करते आणि आपण हॉस्पिटलमध्येच पूर्ण रात्र काढू. तेव्हा मी विचार केला, आता मी काही वर्षासाठी मुंबईला चाललो होतो, त्यामुळे मी तिचं मन नाराज नाही केलं आणि नाईट शिफ्टला हॉस्पिटलमध्ये तिच्यासोबत थांबलो. आणि छकुलीला म्हणालो, आता मी काही 4-5 वर्ष येणार नाही आहे, मी पैसा कमवूनच येईल, तोपर्यंत तुला माझी वाट बघावी लागेल. तर आज तू जे म्हणशील ते मी करायला तयार आहे. तेव्हा ती मला म्हणाली की मला तुझ्याकडून वेगवेगळ्या पद्धतीमध्ये सुंदर वेळेचा अनुभव घ्यायचा. मी तिचं मन नाराज न करता तिला मला जेवढे माहीत होते वेगवेगळ्या पद्धतीचे सुंदर वेळेचे क्षण ते मी तिला करून दाखवले. त्यामुळे ती खूप खुश झाली होती आणि माझ्या आतून आलेल्या भावनामुळे ती रडली देखील होती. हॉस्पिटलमध्ये रात्रीचं शांत वातावरण होतं आणि तिचा आवाज पूर्ण हॉस्पिटलमध्ये घुमत होता. पण आजूबाजूच्या पेशंटला वाटलं की कोणाची तरी डिलिव्हरी चालू आहे, त्याच्यामुळे त्यांनी दुर्लक्ष केलं आणि सकाळ केव्हा झाली ते आम्हाला कळालंही नाही.
मी सकाळी सकाळी हॉस्पिटलमध्ये फ्रेश होऊन आणि तिला घरी सोडण्यासाठी गेलो. तिला मी घराच्या लांबच सोडून दिलं आणि तिला म्हणालो, तुझी काळजी घे आणि मला फोन करत राहा. आज मी जाणार आहे मुंबईला. ती थोडीशी माझ्यासमोर रडली आणि मला म्हणाली, आता मला तुझ्याशिवाय करमणार नाही. तुझ्या भावनाची मला बार बार आठवण येईल. माझ्या जीवनात तुझी भावना जेव्हा जेव्हा यायची तेव्हा सगळं जग विसरल्यासारखं वाटायचं. पण आता तू तुझी भावना घेऊन मुंबईला जातोय तर माझ्या जीवनाचं काय? मी म्हणालो, तू तुझ्या जीवनाला सांभाळून ठेव. माझी भावना ही तुझीच आहे, मी ती कुणाला देणार नाही. असं म्हणून मी शेवटचं तिला एक हळूवार चुंबन घेतलं आणि मी तिथून तिला बाय म्हणून निघून गेलो. घरी आल्यानंतर आंघोळ वगैरे करून बॅग वगैरे भरून मी स्टेशनवरती गेलो आणि मुंबईची ट्रेन पकडून डायरेक्ट मुंबईला पोचलो. दुसऱ्या दिवशी तेव्हा मी मामाला फोन केला, मामा मी स्टेशनला आलो आहे, तुम्ही मला घ्यायला कधी येत आहे? तेव्हा मामा मला म्हणाले, अरे रोहित, मी रस्त्यामध्येच आहे, आलोच. मामाने मला घरापर्यंत सोडलं आणि मला म्हणाले, तू घरामध्ये जा, मामी घरामध्ये आहे, मी थोडंसं काही तुझ्यासाठी खायला वगैरे घेऊन येतो. मी म्हटलं, हो मामा ठीक आहे, तुम्ही लवकर या. जेव्हा मी मामाच्या घरात घुसलो तेव्हा दरवाजा उघडाच होता आणि जसा मी आत घुसलो तेव्हा मामी बाथरूममध्ये आंघोळ करत होत्या. माझी सहज नजर गेली तेव्हा मित्रांनो, तुम्हाला आता माझी इथून पुढची स्टोरी ऐकायची असेल तर तुम्हाला कमेंटमध्ये पार्ट 2 असं टाईप करावं लागेल आणि जर तुमची इच्छा नसेल तर फक्त व्हिडिओला लाईक करून सोडून द्या. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर पुन्हा एकदा विनंती करतो, आपल्या व्हिडिओला लाईक करा. सोबतच आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.